नमस्कार शेवगा शेतकरी मित्रांनो, आपला शेवग्याचा प्लॉट आहे पहा. आता बियाणं आणि विक्रीसाठी ज्या खाण्याच्या शेंगा असतात ते आणि बियाण्याच्या शेंगा आपण यातल्या काढलेल्या आहेत सर्व. आणि आता आपण ह्याची छाटणी घेणार आहोत. हा एप्रिलच्या शेवटच्या टप्प्यात आपण आहोत. मे महिना सुरू होईल आता. आणि आपण पाहतोय अशा प्रकारे काही शेवग्याचे अवशेष जे आहेत, झाडांच्या फांद्या ज्या आहेत त्या आपण असे तुकडे करून टाकलेले आहेत. दूरपर्यंत पाहू शकतो, मी क्लोज करतो आता जरा. ह्या फांद्या ज्या आहेत ह्या फांद्यांचा आपण कंपोस्ट खत बनवतो. ते कशा प्रकारे ते तुम्हाला मी दाखवतो. हे खत बनवत असताना शेतातील जो काही चगाळ चोथा किंवा आपण तण वगैरे काढलेले असतात ते सर्व आपण इथे एका जागेवरचा डेपो करतोय. आणि ह्याला पालापाचोळ्यानं आच्छादन करून याच्यावर आठवड्याला आपण पाणी शिंपडतो. त्यामुळे ऑटोमॅटिकली हे पूर्णपणे चांगल्या पद्धतीनं कुजतं. अगदी गांडूळ खतासारखा रिझल्ट येतो ह्याला. आपण पाहू शकताय हे खत आहे तयार झालेलं आहे. एकदम चहाच्या पत्तीसारखं पावडरसारखं हलका आहे हे खत. आहे हे संपूर्ण खत आहे. याच्यावर आपण आता आच्छादन करणार आहोत. आणि हे आपल्या बियाण्याच्या ज्या शेंगा आहेत त्याची टरफल आहेत शेंगाची वरती पूर्णपणे वाळलेली. यामध्ये कुठल्याही प्रकारचा पालापाचोळा टाकाऊ पदार्थ शेतातून आपल्याला मिळतात ते आपण वाया न घालवता यामध्ये या डेपोमध्ये संपूर्ण दाबून झाकून ठेवतो आणि तयार झालेलं खत आहे त्याचं पुन्हा ह्याच्यावर आच्छादन करतो. त्यामुळं नवीन पालापाचोळा आहे तो ॲटोमॅटिकली चांगल्या पद्धतीनं कुजून जातो आणि आपल्याला एक छानसं असं शेतीसाठी वापरण्यासाठी खत मिळतं. हे पूर्ण वरच्या जी भागात आहे हे पूर्णपणे तयार झालेलं खत आहे बा. हे खत अशा प्रकारे आपण आपल्या शेतातील ज्या निर्विष्ट आहेत पालापाचोळा आहे तो वाया न घालवता किंवा जाळून वगैरे न टाकता त्याचा आपण अशी खत निर्मिती करू शकतो. त्याची एक माहिती तुम्हाला द्यावी म्हणून हा मी व्हिडिओ बनवला आहे. फार सुंदर प्रकारचं खत बनतं हे. हे पहा. धन्यवाद.